अरे क्या बात है.
मला उकाडा होतो भारी, हळद लावा थोडी वहिनी, हळद लावा थोडी.
हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, आठवणी कोकणातील आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आताच आलो आहे गावी आणि गावी आलो आहे, दादाच्या मुलीचं लग्न आहे बावीस तारीखला. तर आज आपण साखरपुडा पाहणार आहोत. साखरपुड्याचे आणि हळदीचे आणि लग्नाचे व्हिडिओ आपल्याला पाहता येणार आहे. कोकणातील रीतिरिवाज पद्धतीने आपण साखरपुडा व हळद व लग्न या ठिकाणी पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, तर चला आता आपण जातोय साखरपुड्याला आणि सुरुवात झालेली आहे. आपल्याला थोडासा उशीर झाला आहे, सगळी पाहुणे मंडळी जमली या ठिकाणी, पाहू शकता. आज जाऊन पाहूया आपण. आणि हे आमचे पुरीबुवा सर. हा सर नमस्कार सर.
हा, बाकी बरं आहे ना?
होय होय.
मी याला ओळख नाही, ह्या पण ओळख नाही मला.
हां, आमचे नेवरेकर मंडळी पाहू शकता या ठिकाणी. सूर्यादादा, नाना, तात्या, परशुराम, हरेश, देवेंद्र या ठिकाणी आपल्याला आपली नेवरेकर मंडळी पाहायला आणि पाहुणे मंडळी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता आज जाऊया आपण साखरपुडा पाहूया.
सर्वजण जमलेलो आहोत. तर मला दोन्ही बाजूने साखरपुड्याच्या कार्यक्रमाला शुभारंभ करायला आपली परवानगी असेल असं मला वाटतं. आपल्या कमिटीच्या वतीने आपण ती परवानगी द्याल अशी मी आपल्याला विनंती.
ठीक आहे, दोन्ही आपण बोलते ठेवायचंय लांजे.
नेवरेकर आणि लांजेकर मंडळी या ठिकाणी संपूर्ण उपस्थित आहेत, पाहू शकताय. आणि साखरपुड्याला देखील सुरुवात झालेली आहे.
घेऊन जाते मुलीच्या हातात द्या आणि द्या ठेवा.
स्वप्नाली आणि मयूर.
तुम्ही तिथे हातात घेऊन राहा, मुलीच्या हातात द्या, ती आणून ठेवी.
मुलीचं आगमन झालेलं आहे. सर्व समस्त पाहुण्यांना पाणी देऊन आपल्या सर्वांचं स्वागत केलेलं आहे.
सगळ्यांना नमस्कार.
मयूर, तुझ्यासाठी तुझ्या वडिलांनी ही चिरंजीव चौका स्वप्नाली ही मुलगी पसंत केलेली आहे. तुला पसंत आहे ना? कुठली जबरदस्ती किंवा काही नाही ना? चिरंजीव स्वप्नाली, तुझ्यासाठी मयूर लांजेकर हा मुलगा तुझ्या आई वडिलांनी पसंत केलेला आहे.
हा, तसंच मुलीला विचार.
तुला पसंत आहे ना? तुझ्यावर कोणती जबरदस्ती दबाव काही नाही ना?
त्यांनी विचारलेल्याचं उत्तर दे.
पसंत आहे ना?
ओके, ठीक आहे.
काय मयूर, पसंत आहे मुलगी?
हा,
लावली. कार्यक्रम चालू होत असताना सर्वांना एक सांगण्यास आनंद होतोय की आपल्या कोकणातील चॅनल आहे, आपल्या आठवणीतील साखरपुडा लग्न सोहळा असं विवाह संबंधा संदर्भामध्ये यूट्यूब चॅनल सन्माननीय आपल्या संतोष नेवरेकर आठवणी कोकणातील अशा प्रकारचं चॅनल आहे. आपण ते सबस्क्राईब करा आणि पाहण्याचा आनंद घ्या. ओके, चला आपला कार्यक्रम चालू करू.
मुलीच्या मामांना आणि मा मुलांच्या मामांना बोलवा. तुमचा कार्यक्रम
मुलीचे मामा या,
मुलीचे मामा
पाण्याने ठेवा.
फक्त बघू दे, नंतर पूर्ण तुमच्या हातात बघण्यासाठी द्या, नंतर पूर्ण ताब्यात घ्या.
त्यांना बघण्यासाठी द्या आणि मग बरोबर. तो माझा चष्म्याचा दे,
बघाल ते
आहे ना?
मोबाईल इकडे तुझ्यावर
घ्या घ्या, आणखी आणखी घ्या.
द्या द्या आतमध्ये द्या.
तुझ्याजवळ आहे. नाही नाही माझा नाही,
त्याला वेळ
सावकार.
दादा, देवाकडे मानवायची आणि ती द्या देवाकडे मानवा.
तोपर्यंत तयार होईल, तयार होईल, तोपर्यंत तयार होईल.
हे देवाकडे नेवरेकर, हे देवाकडे मानव द्या.
हा, आता तुमचा सुपारीचा कार्यक्रम करा.
पंख्याची हवा येते जरासा वाढवली नाही, इकडे तिकडे गेल.
त्याला वेळ आहे.
एक एक वाढव फक्त.
गाणं कुठे घातलं?
बाबा धनी धनी केदारलिंगा कोणतेश्वरा आणि कुलदैवता कुलस्वामी, आज आम्ही बाहेर गावी आलोय, ह्या कार्यक्रम शोभवतोय. काय चूक अपराध क्षमा कर आणि आपला आनंद आनंद हे कार्यक्रम व्यवस्थित पार पडू दे.
नेवरेकर मंडळी गाराणा घालतं.
हा बाबा माय बाप्पा इथल्या इसावडी सडीपेट्याचा मालका ब्राह्मणा करता करा घर खरा वास्तुपुरुष आणि होता महालक्ष्मी माते आई आणि माझी आजी आजोबा निर्वशी आजोबा ह्या सर्वांना मी इथनं विनंती करतो की माझ्या मुलगी स्वप्नाली इथं साखरपुड्याचा आज प्रोग्राम करतोय, तर कुठल्याही बाबतीत कसलाही न त्रास होता अगदी पाहुण्यांचा आणि लग्न होईपर्यंत परतवण्यापर्यंत कुठलाही न त्रास होता एकमेकात वाद न होता व्यवस्थित माझा प्रोग्राम आनंदात करून दे. हा नारळाचा तुमचा मी मान ठेवलेला आहे, ते मान्य करून घ्या. महालक्ष्मी कृपादृष्टी तुमची अशीच ठेवा.
ते ते एकत्र करा, एकत्र एक ताट मोकळं करा.
तुम्ही घ्या काही मिक्स करा आणि घ्या तुम्ही आतमध्ये घ्या सगळे.
आई काय करत संध्याकाळी?
हा, मुलीच्या हातात द्या, तुळशीच्या पाया पडून येऊ दे.
विडा हातात द्यायचा आणि तुळशी बरोबर ना, ते आपल्याकडून द्यायचा ना.
हा
सर्व बैठकीला दोघांनी नमस्कार करा.
पायाला नमस्कार.
अंगठी घालायचा कार्यक्रम बरोबर आहे सगळ्यांना.
अंगठी घालायचा कार्यक्रम होतोय. हो.
अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
Very good.
ऐकले पोरीने, ऐकले ना? नमस्कार नमस्कार. मयूर, हा हा पायावर. अरे क्या बात है. ए मुलगो आमचो वाकलो. हा या, स्वप्नाली स्वप्नाली तुमची स्टाईल. कमॉन. हा हा, ऍक्शन पे रिॲक्शन. Good good.
बरं आहे. One two three start.
अरे वा वा, कमॉन.
Okay, हा आता तू तू स्वप्नाली
चला चला, हा व्हेरी गुड व्हेरी गुड. चला कमॉन.
बघ.
समोर बघ.
आता द्यायचा.
बस बस बस, गोळा कर. हा हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हा, चला ते आता या ताटच्या बाजूला.
हे घ्या तुझी ताटाची
लवकर नाव घ्यायचं.
साखर आता सगळ्यांना वाटायची आहे.
चला मामा.
साखरपुडा संपन्न झाला.
हा. वारंवार वारंवार काढा फोटो.
चला, ओके, चलो.
त्यांना नमस्कार करा.
हा, आता सासऱ्यांना नमस्कार करा.
आता युवा भेट. आता एक लास्ट कार्यक्रम, पेढा भरवा दोघांना.
पेढा भरवा, पेढा.
हा, भरवा एकमेकाला. हे घ्या. ओ, इनी या, इनी इनी या, इनी इनी या.
फोटो घ्या, फोटो घ्या. आता आता बोला, हे होऊ दे.
हो,
पूर्ण पेढा, पूर्ण पेढा, पेढा.
आणि गळा भेट, गळा भेट.
हा, हे हातात घे तुझे.
आता नारळ आणलातच आहे ना, एकामेकाला द्या नारळ.
हा,
इंदा इंदा घ्या.
आपला रोल संप बाजूला व्हा. चला, फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो. बरं, आता सगळ्यांना पेढे वाटायला हवेत.
हो, हे घ्या. मगाच आम्ही लांजेकर मंडळीतर्फे या गावकरांचा आमचे अध्यक्ष दिलीप शांताराम लांजेकर हे सत्कार करतो. श्रीफल देऊ.
सन्माननीय
दुसरं कोण? दीपक लांजेकर.
सन्माननीय मंडळाचे उपाध्यक्ष दीपक लांजेकर सन्मानित करत आहेत. बेतकर सन्मानित करत आहेत.
आता जरा बसा फक्त दोन मिनिटं.
दिलीप लांजेकर यांना सन्मानित
दिलीप लांजेकर
सत्कार होत आहे
करतायत मुलीचे पिताश्री.
उपाध्यक्ष.
मी दोन्ही दोन्हींच्या परवानगीने साखरपुडा संपन्न होऊन साखरपुड्याचा कार्यक्रम संपला असं जाहीर करायला आपल्या परवानगीने हरकत नसावी, जाहीर करतो. नमस्कार, धन्यवाद.
आणि साखरपुडा संपन्न झालेला आहे.
आम्ही घेतो.
सूर्या पेढे वाटता आणि हरेश खोबरे. सो आजच गावी हो ना, आज आपण ह्या ठिकाणी कोकणातील साखरपुडा पाहिलेला आहे, साखरपुडा सोहळा. आणि उद्या आहे हळदी आणि हळदीचा आपण सोहळा देखील उद्या आपण पाहणार आहोत. कोकणातील हळद हा देखील कार्यक्रम आपण उद्या पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
काल आपण साखरपुड्याचा सोहळा पाहिला आणि आज आपण हळदीचा सोहळा पाहणार आहोत. बघू शकता सगळेजण पिवळ्या रंगाची साडी नेसून वगैरे हळदीची धमाल आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. थोड्याच वेळात आता हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. या ठिकाणी आपली मंडळी आहे, बघू शकता तुम्ही, पप्पा आहेत, काका आहेत, पाहू शकता. हाय. हां, आणि आपले हे बंधू आहेत प्रवीण, अमित, शुभम, या ठिकाणी पाहू शकता. आणि या ठिकाणी आज बँजो सुद्धा आहे. हाय काकू. हां हां, ही काकू आली आहे, मुंबईवरून आली आहे. हाय. आणि हा हरीश. हां, आणि आज आपल्याला बँजो सुद्धा पाहायला मिळणार आहे, कोकणातील बँजो पाहू शकता तुम्ही. आता आपण थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, गाव कोकिसरे. आणि मी बोलल्याप्रमाणे तुम्हाला लग्न आहे,
ये ना. हा नमस्कार मंडळी. हा नमस्कार मंडळी, माझ्या मी मुलीचा वडील आहे आणि माझ्या मुलीचं लग्नाचं नियोजन आहे.
वडील आहे.
काल साखरपुड्याचा प्रोग्राम झालेला आहे आणि आज हळदीचा प्रोग्राम आहे आणि उद्या लग्नाचा प्रोग्राम आहे. तर हे सगळे तुम्हाला आठवणी कोकणातील हे चॅनेल चॅनेल म्हणून बघायला मिळणार आहेत. परत हे आणि ह्या प्रोग्रामसाठी माझे मान्यवर लोक आलेले आहेत, माझे मुंबईवरून नातेवाईक सगळे आलेले आहेत. आज त्यांच्याचं तुम्हाला आस्वाद इथं घेता येणार आहे आणि हळदीचा मोठा प्रोग्राम आज आमच्या इथं आहे आणि नेवरेकर कुटुंबातर्फे सगळ्यांचं आल्या पाहुण्या मंडळींचं स्वागत आहे. आणि हे माझ्या ह्या प्रोग्रामसाठी माझे खास मुंबईवरून माझे भाऊ आणि माझी वहिनी या प्रोग्रामसाठी आले आहे, त्यांचा त्यांना मी नमस्कार करतो आणि पाहुणे मंडळांना मी नमस्कार करतो, माझ्या भाऊबंधांना मी नमस्कार करतो.
धन्यवाद,
धन्यवाद. या प्रोग्रामला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा, धन्यवाद.
धन्यवाद.
नगराच्या बाहेर आई ग वाजते, साडेतीनशे घोड्याच्या लेकी पाऊल वाजते, साडेतीनशे घोड्याच्या लेकी पाऊल वाजते, पाऊल वाजत आई कोण राजा येतो.
आणि हा ब्रो आपला भाऊ मुंबईवरून आलाय, जयेंद्र नेवरेकर. आणि हळदीचे गाणे या ठिकाणी चालू आहेत. या येतो आणि ग परणाया येतो.
आणि रवी मुलीचा भाऊ आणि आई वहिनी. वहिनी आहे काय? मुलीची आई आहे. बाहेरी आई काई ग वाजते. आणि हे काकू आहे आणि आई आहे. हम्म. त्या बाजूला वहिनी आहे, तिन्ही पण वहिनी आमच्या उभ्या आहेत त्या ठिकाणी.
परणाया येई तो आई काई ग आणि तो परणाया येई तो आई काई ग आणि तो.
नमस्कार, मी राकेश नापनेकर. माझ्या ग्रुपचं नाव नापनेकर बॉयज म्युझिकल ग्रुप नापनेकर. आम्ही अशा लग्न म- वारातीच्या बँजोच्या सगळ्या ऑर्डर घेतो. आमचा number seven four double nine four two six three seven nine. या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमच्या ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. ॲड्रेस मुक्काम पोस्ट नापणे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. Thank you.
हळदीला.
नमस्कार, आपल्या तयारी आहे.
आणि या ठिकाणी दादा आलाय, जयसिंग दादा.
तुझ्या बाबांनी तुला काय दिले हौसेचे, स्वप्नाली तुझ्या दादानी तुला काय दिले हौसेचे, दिल दिले मायेचे आणि काय पाहिजे हौसेचे, दिल दिले मायेचे आणि काय पाहिजे हौसेचे. नवऱ्याच्या आधी बोलावा, आधी नवऱ्याच्या आते बोलावा, आते हळद लावा थोडी, आते हळद लावा थोडी, मला उकाडा होतो भारी, मला उकाडा होतो भारी, हळद काठी आजी हळद लावा थोडी, स्वप्नाली आजीला हात जोडी, स्वप्नाली आजीला हात जोडी, सुखी हळद काठी लावा सुखी हळद ताटी वलावा. आधी नवऱ्याच्या काकी बोलावा, आधी नवऱ्याच्या काकी बोलावा. काकी हळद लावा तोडी, काकी हळद लावा तोडी. नवऱ्याच्या वहिनी बोलावा, आधी नवऱ्याच्या वहिनी बोलावा. वहिनी हळद लावा तोडी, वहिनी हळद लावा तोडी. उकाडा होतो बाई, मला उकाडा होतो बाई, मला उकाडा होतो बाई, मला उकाडा होतो बाई.
समोर बघा.
सुखी हळद ताटी वलावा, सुखी हळद. नवरी काकीला हात जोडी, नवरी काकीला हात जोडी. सुखी हळद ताटी वलावा, सुखी हळद ताटी वलावा, सुखी हळद ताटी वलावा.
आधी नवरीच्या काका बोलवा, काका हळद लावा तोडी काका.
आणि आपले फोटोग्राफर आहे या ठिकाणी आलेले आहेत दादा, काय नाव? महेश परब. या ठिकाणी फोटोग्राफर आहेत, अं, छान असे फोटोग्राफिंग करतात या ठिकाणी. त्यांचं कार्ड बघा, रुपाली आर्ट्स, आणि या ठिकाणी नंबर सुद्धा दिलेला आहे. Thank you.
आणि अरे जेवण वाढतोय, अरे जेवण वाढतोय, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे. सो हा होता आजचा आपला हळदीचा कार्यक्रम, हळदी सोहळा आज आपण पाहिलेला आजच्या व्हिडिओमध्ये. आणि काल आपण साखरपुड्याचा देखील व्हिडिओ पाहिलेला आहे. अं, आजचा हा व्हिडिओ आपल्या कोकणातील पारंपरिक पद्धतीने आपण ह्या ठिकाणी साखरपुडा सोहळा आणि हळदीचा कार्यक्रम या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि हळदीमधील आपण बँजोची धमाल देखील या ठिकाणी पाहिलेली आहे. अं, तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कळवा. उद्याचा आपला लग्नाचा व्हिडिओ देखील येईल, तुम्हाला पाहायला मिळेल. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.